पार्श्वभूमी नसताना केवळ जनतेच्या अपार प्रेमामुळे विठ्ठलचा चेअरमन झालो. या काळात ज्या ज्या जबाबदाऱ्या अंगावर पडल्या त्या सर्व प्रामाणिकपणे पार पाडल्या. इथून पुढच्या काळात तुमच्यापुढे मांडलेले विकासाचे व्हिजन पूर्ण करण्यासाठी आणि मतदारसंघाचा शाश्वत विकास करण्यासाठी संधी द्या. मिळालेल्या संधीचे सोनेच करून दाखवतो, असे आश्वासन महाविकास आघाडीचे उमेदवार abhijit patil यांनी बोलताना दिले. यावेळी abhijit patil यांनी माढा मतदारसंघात जोडलेल्या पंढरपूर तालुक्यातील कानापुरी, करोळे, जळोली, सांगवी, बादलकोट, नेमतवाडी, पेहे, नांदोरे, आव्हे, तरडगाव या गावाचा प्रचार दौरा करून सायंकाळी उंबरे व रोपळे येथे जाहीर सभा घेतल्या. उंबरे येथील जाहीर सभेप्रसंगी ते बोलताना म्हणाले की एकेकाळी औदुंबरांनी ऊसाचा दर दिल्याशिवाय, जाहीर केल्याशिवाय राज्यातील एकही कारखानदार दर जाहीर करत नव्हता. त्यांचाच एक छोटासा कार्यकर्ता म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखाना ताब्यात घेतल्यानंतर धाडसाने राज्यातील ऊसाच्या दराची कोंडी फोडली आणि तमाम शेतकऱ्यांना टनामागे साडेतीनशे ते चारशे रुपयाचा फायदा मिळवून दिला. परिणामी मागील तीन वर्षात शेतकरी संघटनांनी एकही आंदोलन केले नाही आणि त्यांना करावेही लागले नाही. इथून पुढच्या काळात फूड प्रॉडक्ट्स प्रकल्प उभारून उत्पादित उत्पा मालाच्या निर्यातीमधून शेतकऱ्यांना परदेशी चलन मिळवून देऊ. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सोलापूरसाठी समांतर जलवाहिनीचे काम पूर्ण करू. झालेल्या पुढील काळात उजनीतून नदीला नियमित पाणी सोडले जाणार नाही. ही बाब लक्षात घेऊन नदीवर ठिकठिकाणी दहा मीटर उंचीचे बंधारे बांधून पावसाळ्यात वाहून जाणारे सत्तावीस टी एम सी पाणी अडवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. याशिवाय राज्य आणि केंद्र सरकारच्या नऊशे छत्तीस योजना तळागाळापर्यंत पोहोचवणे, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना व्यवसायांना चालना देणे, मतदारसंघात सर्वच महापुरुषांचे पुतळे उभा करणे, एम I D सीच्या माध्यमातून युवकांना रोजगार देणे, दोनच वर्षात सर्व रस्ते पक्के करणे अशा अनेक विकास कामे करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडल्याचे जनतेला अजिबात आवडले नसल्याने लोकसभेला महाविकास आघाडीचे बत्तीस खासदार निवडून दिल्याचे सांगून या विजयी खासदारांच्या कार्यक्षेत्रातील एकशे ब्याण्णव आमदार आघाडीचेच निवडून येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यामुळे माढा मतदारसंघात आवाज विधानसभेत घुमला पाहिजे यासाठी निवडून देण्याचे आवाहन त्यांनी केले. माढा मतदारसंघात ज्यांनी तीस वर्ष सत्ता भोगली आणि मागील पंधरा वर्षात पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावातील नेते व जनतेच्या पाठिंब्यावर निवडून आले, त्या परिवाराने आपल्या तालुक्यातील एकाही नेत्याचा कधी माढ्यात सत्कार करतानाचा फोटो आपल्याला पाहायला मिळाला नसल्याचे सांगून त्यांनी फक्त मते घेतली पण मान दिला नाही, असे abhijit patil यांनी भाषणात सांगितले. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपण ATN marathीला सबस्क्राईब करा व मिळवत रहा वेळच्या वेळेला ताज्या अपडेट्स.